तर हाय गाईज, सगळ्यांना कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर बॅकला खूप आवाज आहे, त्यासाठी सॉरी. तर आजच्या व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत. तर आता कुठे चालू आहे, काय करायचं आहे, तर तो व्लॉग पाहण्यासाठी नक्कीच कंटिन्यू करा. दाद्या, हाय कर, चल इकडे बघ, हाय कर. शंभू, हाय करा. अरे वा, शंभूने लय भारी फ्रॉक घातली. फिरून दाखवा एकदा, फिरून दाखवा. वाव. अं, तुझं काय आहे? हम्म.
ते नाही देते का? ते नाही देते का? त्यांनी द्यायला पाहिजे.
काय?
हे काय, आम्ही चाललो आता गाडी आणायला.
तर गाईज, इथे फायनली आम्ही शोरूमला आलो होतो, जो की आज आमच्या मोनाताईचा बर्थडे होता. त्याच्यानिमित्त मग बर्थडे गर्लने गाडी पण बुक केली होती, तर तिची डिलिव्हरी होती, सो ती घेण्यासाठी आम्ही ऑल फॅमिली आलो होतो इथे. तर त्यानंतर डॉक्युमेंट वगैरे कंप्लीट केलं. गेल्यानंतर चहा पाणी वगैरे तिथे झालं आणि शोरूमला जरा वेळ बसावं लागलं आणि संध्याकाळची डिलिव्हरी घेतली. तसं तर घ्यायची होती दिवसा, पण आता त्यांना ज्या ड्युटीवरती गेल्या होत्या त्याच्यामुळे त्यांना वेळच नाही भेटला. त्यांना घरी यायलाच अक्षरशः वाजले साडेपाच. त्याच्यामुळे हे सगळं संध्याकाळी इतकी धांदल उडाली ना सगळ्याच गोष्टींची, सगळं घाई गडबडी झालं, पण एकंदरीत सगळं घाईघाई झालं, पण ते छान झालं. त्याचं सॅटिस्फॅक्शन भेटलं मनाला, कारण की वाटलं नव्हतं की एवढं म्हणजे धावपळ होईल, तर मनासारखं होईल असं नव्हतं वाटलं. तर इथं फायनली डॉक्युमेंट वगैरे झालं, त्याच्यानंतर फोटोशूट वगैरे करून घेतलं. तर ह्या गाड्या तिथे लावल्या होत्या, तर म्हटलं चला यांना थोडंसं शूट करून घ्यावं, म्हणून मी ह्यांना शूट केलं. आणि कोणाला कोणती गाडी आवडते त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर हे होतं टी व्ही एसचं शोरूम. तर इथं फायनली ह्यांनी ज्युपिटर वन ट्वेंटी फायचं मॉड घेतलं, स्कूटी घेतली. आणि त्याच्यानंतर मग मस्त तिला घेतल्यानंतर तिचं पूजा वगैरे तिथे पण केली आणि तिथे पण मस्त तिचं welcome केलं. आणि त्याच्यानंतर घरी आणल्यानंतर पण त्यांचं पूजा वगैरे केली, पाच जणींना बोलून मस्त तिला औक्षण वगैरे केलं. तर ही आता ताईंची आमच्या आहे दुसरी गाडी, कारण पहिली गाडी त्यांना दहा वर्षापूर्वी घेतली होती आणि आता ही दुसरी आता घेतलेली आहे. तर आता त्यानंतर बघा फोटो वगैरे भरपूर झालेले आहेत.
तर त्यांचा आज बर्थडे पण आहे, त्याच्यामुळे त्यांना हॅपी बर्थडे आणि तुम्ही सर्वांनी पण शुभेच्छा द्या.
आणि त्यानंतर
आणि आता तुमच्यापर्यंत ब्लॉग येईपर्यंत तो लेट होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आता बिलेटेड हॅपी बर्थडे करावं लागेल बरं का. तर आता त्या बड्डेनिमित्त जर एवढी मोठी खरेदी केली तर त्या खरे म्हणजे त्यांच्या न्यू मेंबरचं मोस्ट welcome आणि खूप त्यांना कॉंग्रॅच्युलेशन, म्हणजे बिग कॉंग्रॅच्युलेशन बरं का. आणि त्याच्यानंतर तुमची अशीच भरभराट व्हावं ही स्वामींचरणी प्रार्थना आणि सर्वांच्या आयुष्यात असेच चांगले क्षण सुखाचे समाधानाचे येवो हेच असं मनामध्ये ठेवलं ना की कुठेही त्यांनाही कमी पडत नाही आणि त्यांच्यानंतर आपल्यालाही देव कमी करत नाही, अशी गोष्ट होते. त्याच्यामुळे एखाद्याच्या बाबतीत समोरच्याच्या बाबतीत नेहमी चांगलं थिंक करावं, म्हणजे आपल्या बाबतीत पण चांगलंच होतं आणि जेवढी पॉझिटिव्हनेस आपण ठेवू तेवढंच पॉझिटिव्ह आपल्याला भेटतं. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या बाबतीत विचार करताना ना चांगलाच करायचा बरं का. तर आता त्याच्यानंतर हे चाललं होतं की जे गाडीचे काही फंक्शन वगैरे आहेत ते समजून द्यायचं चाललं होतं. तिथं सांगत होते हे असं ते तसं, त्यातलं आपल्याला पण तसं म्हणायला एवढं काही कळत नाही बरं का. पण घेतलं आता शूटमध्ये, तर म्हटलं आता काय घ्यायचं म्हणून घेतलं, तर ते पण शूट वगैरे केलं. तर त्यानंतर हो का गाडीची डिलिव्हरी अशी मस्त घेतली त्यांनी, मस्त बाय बाय वगैरे केलं आणि त्याच्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर पण पूजा वगैरे झाली, मस्त नारळ वगैरे गाड्यांना दोन्ही पण फोडला आणि छान वातावरण झालं होतं बरं का. आणि त्याच्यानंतर मग आता
तर आता आम्ही निघालोय जस्ट केक आणायला. बाकीची पार्टी गेली पुढे आणि आम्ही जाणार आहे आता केकला, बरोबर ना? केक शॉपमध्ये जायचं आपल्याला. चला. हा बसू बसू, ये बघ पप्पा, बस.
फोन केलं काय ग? चल मग, चल चल चल.
तर इथे केक घ्यायला आल्यानंतर नेमकं स्वारगेटच्या मेन सिग्नलला सिग्नल लागलेलं होतं आणि पुण्यामध्ये आलं की ठिकठिकाणी सिग्नल लागतात आणि तिथे आपल्याला थांबावंच लागतं, त्याशिवाय काय मजा आहे करावं. त्याच्यामुळे असंच थांबत थांबत आम्ही केकचं शॉप शोधलं, जे की बराच वेळ आम्हाला सापडत नव्हतं. आणि फायनली एका ठिकाणी मोंजिनीसचं केकचं शॉप सापडलं, तर तिथे फायनली एक केक फिक्स केला. तर त्यामध्ये मला वाटतं मलाई रसमलाई की काय असा केक होता, तर तो केक फिक्स केला आणि मस्त केक तुम्हाला कसा वाटला तो सांगा. आणि इथे बॅकग्राऊंडला मी आवाज वगैरे व्हॉइस ओव्हर करते because की पाठीमागे साऊंड होता आणि तो साऊंड यूज केला ना गाणे वगैरे की मग कॉपीराईट येतो चॅनलला, असा विषय होतो आहे. कारण माझ्या एका व्हिडिओला तोच प्रॉब्लेम झाला, कॉपीराईट आलेला आहे. त्याच्यामुळे म्हटलं आता आपण बी केअरफुल राहिलेलं कधीही बरं. त्यासाठी मग आता व्हॉइस ओव्हर देते, कारण की पाठीमागचा जो काय आहे आवाज तो आला नाही पाहिजे म्हणून. तर मस्त असे केकचे बघा किती छान छान केक होते, कोणता घेऊ आणि कोणता नको असं होतं. आणि मस्त त्यानंतर मस्त असा मोनाताई आणि त्यांच्या दोन चिमण्यांनी केक कट वगैरे केला. त्यानंतर मस्त एकमेकींना केक भरवला आणि जरा मस्त सेलिब्रेशन झालं. आणि या सगळ्या सेलिब्रेशनचं कौतुक असतं ना ते म्हणजे आपल्याला नसतं, पण ते लहान लेकरांना लय असतं.
म्हणजे त्यांचंच असतं की बाबा केक वगैरे कट करायचा, त्यांना अशा अपेक्षा लागलेल्या असतात. अशा विषय होतो प्रत्येकाच्याच बाबतीत, ओवीच्या बाबतीत म्हणा, अवधूतच्या बाबतीत म्हणा, बड्डे ॲनिव्हर्सरी काहीही असो, लगेच त्यांना पुढे काय दिसतं तर केक, लगेच म्हणतात केक नाही आणायचा का, असा विषय होतो. त्यानंतर मग बड्डे सेलिब्रेशन वगैरे करून घेतलं, फोटो वगैरे काढून घेतले. त्यानंतर मग आपलं जेवायला, कारण खूप भुकेलेलं होतं, त्याच्यामुळे मग जेवणावरती ताव मारला. तर आपले व्लॉग एन्जॉय करत असाल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, प्लस बेल आयकन हिट करा, कारण की जेव्हा केव्हा व्हिडिओ पडतात तेव्हा पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. त्याच्यासाठी चॅनल जरी सबस्क्राईब केला असेल तर त्याचं नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजेच बेल आयकन हिट करा आणि ते ऑलवरती सेट करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. ओके, तर त्याच्यानंतर चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्या चॅनलची ग्रोथ होईल आणि तेवढा सपोर्ट आपल्याला राहील. त्यामुळे चॅनलला असाच खूप सारं प्रेम द्या, खूप सारा तुमचा सपोर्ट असू द्या. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढं, आणि एवढा वेळ व्लॉग वेळ देऊन व्लॉग बघितला, खरंच त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you for watching आणि भेटू नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, love you all.